नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, आज आज वार आहे बुधवार आणि साडेचार वाजले. तर कार्तिकचा शाळेतून यायचा टाईम झालेला आहे. तर कार्तिकसाठी आहे ना मी आज छान असा पिझ्झा बनवणार आहे आणि तोही आपण चुलीवरती बनवणार आहोत. तर साहित्य तसं रेडीमेडच आहे, जो बेस आहे तो मी रेडीमेडच आणलेला आहे आणि पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तर आता आपण आहे ना हा जो पिझ्झा आहे तो आपण चुलीवरती बेक करणार आहोत. तर चला, तर कशा पद्धतीने पिझ्झा बनवते ते तुम्हाला दाखवते. इथे आहे ना मी एक ताट घेतलेलं आहे आणि आता या ताटामध्ये आहे ना हा जो बेस आहे तो इथे ठेवणार आहे आणि जो काही आपला पिझ्झा सॉस असतो तर बघा याला पिझ्झा सॉस लावणार आहे मी, थोडंसं केचप टाकणार आहे. तर टोमॅटो केचप घेतले, थोडीशी छान अशी चव येते टोमॅटो केचपने. तर आता याच्यामध्ये आहे ना हे जे काही मी शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलाय ना तो याच्यावरती टाकणार आहे. तर हे एक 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 असं, आणि आपण घरी पिझ्झा बनवला ना तर आपल्याला भरपूर मटेरियल त्याच्यामध्ये टाकता येतं. तर विकतच्या पिझ्झामध्ये ना भरपूर असं मटेरियल नाही टाकतात, थोडंसंच मी मटेरियल टाकतात ते. आणि आपण घरी जर बनवला ना तर आपण भरपूर प्रमाणात याच्यावरती कांदा, टोमॅटो, शिमला मिरची टाकतो. तर आता विकतच्या पिझ्झामध्ये एवढं काही टाकलेलं नसतं बघा. चला आता हे आता मी हे छान असं डेकोरेट करून घेते. तर आता आहे ना आपल्याला याच्यावरती भरपूर असं चीज टाकायचं आहे. तर बघा मी शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला छान असं भरपूर चीज टाकायचं आहे. तर हे मॉन्झरेलाचं चीज आहे, तर शक्यतो तेच वापरायचं, त्यानं पिझ्झा आहे ना आपला छान होतो. तर आता आहे ना याच्यावरती मी होममेड चिली फ्लेक्स टाकते. तर घरच्या घरी बनवलेली चिली फ्लेक्स आहे. तर हे पहा, तर थोडीशीच टाकते कारण मिरची जरा तिखट होते, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच टाकलेलं आहे. तर आपला हा पिझ्झा तयार आहे. आता आपल्याला हा वीस ते पंचवीस मिनटं आहे ना आपल्याला हा बेक करायचा आहे. तर मी आता चुलीवरतीच बेक करणार आहे. तर कशा पद्धतीने चुलीवरती बेक करते ते तुम्हाला दाखवते.
आपला हा असा पद्धतीनं पिझ्झा तयार आहे बघा. आता बेक केल्यावर खूप छान होईल. पण आपल्याकडे कटर नाही आहे, जो पिझ्झा कटर असतो ना तो नाही आहे, पण काही हरकत नाही, आपण सुरीनं छान असा कट करून घेऊया. तर हे पहा, मस्त पिझ्झा तयार झालेला आहे. तर इथं आहे ना मी चूल पेटत घातली बघा. तर चूल छान चांगली पेटली आहे. आता याच्यावरती कढई ठेवते. कढई हीट करून घ्यायची थोडा वेळ आणि मग त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यावरती पिझ्झा ठेवायचा आहे. आपली कढई आहे ना छान अशी प्रीहीट झाली आहे बघा. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते बघा. आता इथं मीठ पण चांगलं गरम झालं आहे. तर मी आहे ना याच्यामध्ये लोखंडी जाळी ठेवते. हे बघा, ही लोखंडी जाळी आहे माझ्याकडे अशा पद्धतीची. तर ही लोखंडी जाळी याच्यामध्ये ठेवते आणि याच्यामध्ये आता आपण पिझ्झा ठेवूया. तर हे बघा, सहज उचलतो. तर हा मी असा याच्यामध्ये ठेवते. तर बघू शकता हा पिझ्झा मी आता याच्यावरती ठेवते. हे जाळी ठेवली, मीठ चा छान असं गरम झालं आहे आणि आता हा पिझ्झा याच्यावरती ठेवते बघा. तर अशा पद्धतीने हे वीस ते पंचवीस मिनटं बेक करायचं आहे, पण मी भरपूर वेळ बेक करणार आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा तास तरी करणार आहे, कारण चुलीवरती आहे त्याच्यामुळं भरपूर असा जाळ पण लागणार आहे त्याला, त्यामुळे व्यवस्थित पण तो छान शिजेल. तर चला आता आहे ना मी ताट ठेवते त्याच्यावरती, वरती झाकण ठेवते आणि पंचवीस मिनटं तरी त्याला काही हलवत नाही आहे. वातावरण बघा असं काय आहे, पाऊस गेलेला आहे. तर छान असं निळसर ढग दिसत आहेत आपल्याला आणि मागे काळे ढग पण आहेत. आणि आता बघा इथून कार्तिक आला, कार्तिकची शाळा सुटलेली आहे आमच्या. कार्तिक आला बघा. तर आज मी कार्तिकच्या आवडीचा काय बनवलंय, गेस कर, गेस कर काय बनवलं असेल. तू काय सांगितलेलं मला? पिझ्झा. कसं काय तू गेस केलं लगेच? हां माहिती आहे? कपडे काढ, तोंड हात पाय धु आणि मग
दोन मिनिटं.
दोन मिनिटात
नाही, ही ट्रॉफी कशाला तिथं ठेवली गं?
असू दे ना, तिथे ट्रॉफी छान दिसते. तर पहा, इथं कार्तिकला मिळालेली ट्रॉफी मी इथं ठेवलेली आहे. तर चला,
अजून नाही केला ना?
बनवला ना, चुलीवरती बनवलाय बाळा, चुलीवरती बनवलाय. आणि हा एक तयार करून ठेवलाय. हा बघा, त्याच्यात भरपूर असं चीज टाकलंय मी. कपडे काढ. छान तुला गरमागरम मस्त असा पिझ्झा देते. हॅपी का?
सगळ्यांनी पण पिझ्झा खायला या.
तर बघूया आपला पिझ्झा तयार झालाय का. तर जाळ पण चालू आहे बघा, आणि मी अधूनमधून पण लक्ष दिलेलं आहे, म्हणजे कसा पिझ्झा पण व्यवस्थित आपला शिजला पाहिजे. तर आता बघूया. अरे वा, मस्त झालाय बघा. तर मी आता एक काढते. किती छान कुक झालाय बघा, चारही बाजूनी मस्त असा बेक झालाय. तर आता मी हे खाली काढून घेते. बघा काय मस्त तयार झालाय पिझ्झा, आणि खाली अजिबात लागलेलं नाही. मी खाली तरी काहीच ठेवलं नव्हतं की मैदा वगैरे तेल वगैरे काहीच लावलं नव्हतं. काय सुंदर बेक झालाय बघा, मस्त बेक झालाय. हा जो पिझ्झा आहे ना, मी या प्लेटमध्ये ट्रान्सफर करते बघा. गरम आहे त्याच्यामुळे मी कलत्याचा वापर करते. आणि बघ, खालून सुद्धा अजिबात करपलेला नाही. हे पहा, हे का अजिबात करपलेला नाही. तर मस्त झालाय पिझ्झा. तर आता या प्लेटमध्ये का ठेवते आणि आता याच्यामध्ये आहे ना दुसरा पिझ्झा ठेवते. तर बघू शकता छान, तर बघू शकता काय सुंदर पिझ्झा तयार झालेला आहे बघा. मस्त असा बेक झालाय बघा, छान चुलीवर बेक झाला. आता थंड झालाय आणि खालून लागलेला सुद्धा नाही, जास्त करपला पण नाहीये. तर हे बघा मस्त झाले. आणि हा तयार. आता हा पण बेक करायला घेते.
तर बघा इथे छान असा मस्त पिझ्झा तयार झालेला आहे. बघा चीज पण किती छान. आता हा कट करते असा, हे बघा धर रे, हे बघा कसं झालंय ते सांगा मला. हम्म छान झालंय, कुरकुरीत झालाय ना एकदम.
छान.
तर बघा मस्त पिझ्झा झालेला आहे. मी पण एक पीस खाते. हम्म एकच नंबर, खूप छान झालेला आहे. आपण जसं विकत आणतो ना त्या पद्धतीचंच झालेलं आहे. छान झालं आहे ना. आणि थोडासा तिखट झाला बघा. मी जी चिली फ्लेक्स होती ना तरी मी थोडी टाकली, पण थोडीशी जास्तच पडली. थोडासा तिखट झाला आहे पण छान झाला आहे, टेस्टीला पण खूप छान झालेला आहे.
सगळ्यांनी पिझ्झा खायला या.
हम्म.